तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले.
देशभरातल्या, परदेशातल्या आपल्या सर्व बांधवांना, विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्वाची नवी क्षितिजे गाठत असणाऱ्या सर्वांनाच स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा.
आपला भारत जगातली आर्थिक महाशक्ती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला नवा Maharashtra घडवायचा आहे.
आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.
प्रयत्नशील Maharashtra ला, प्रगतिशील Maharashtra ला आणखी गतिशील बनवायचं आहे. शेती, माती, सिंचन, शिक्षण, आरोग्य, उद्योग, ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान, नवनव्या औद्योगिक क्रांती यांना पादाक्रांत करायचं आहे. आणि म्हणून राज्यातील शांतता, सलोखा, परस्पर स्नेह, आदरभाव वृद्धिंगत होईल, पर्यावरणाचं जतन संवर्धन होईल असे प्रयत्न करायचे आहेत. राज्यातले कष्टकरी, शेतकरी, कामगारासह सर्वांची साथ यात लाभेल असा मला विश्वास वाटतो. पुढील वर्षात सुख, समाधान आणि समृद्धी येऊन Maharashtra च्या प्रगतीची पताका अखंडित फडकत राहो हीच मनोकामना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तेरे बेटे ना पीछे हटेंगे जब तुझ पे।